Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत आणि स्वादिष्ट कोथिंबीर वडी. बाहेरून आता तुम्हाला कोथिंबीर वडी आणायची गरज नाही, घरच्या घरी स्वादिष्ट कोथिंबीर बनवता येऊ शकते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे कोथिंबीरची फ्रेश जुडी घेतली आहे. छान आपल्याला कोथिंबीर निवडून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि छान त्याच्यातलं आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आहे. कोथिंबीर एकदम फ्रेश घेतली आहे, त्यामुळे वडीला छान रंग आणि स्वाद येतो. अशा प्रकारे कोथिंबीर आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे आणि ही कोथिंबीर वडी चहासोबत अप्रतिम लागते. बारीक कोथिंबीर कापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. चण्याच्या डाळीचं पीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहोत आपण. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे कोथिंबीर वडी खुसखुशीत, मस्त कुरकुरीत आणि खमंग बनते. एक मोठा चमचा आपल्याला धणा जिरा पावडर टाकायची आहे. थोडंसं आपण हिंग टाकणार आहोत, हळद, घरगुती आगरी कोळी मसाला आपण टाकणार आहोत. तुमच्याकडे जर लाल मिरची पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता, पण घरगुती मसाल्यामुळे कोथिंबीर वडीला एक वेगळा स्वाद येतो. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. तुमच्या सपोर्ट आणि प्रेमामुळे एक महाराष्ट्रातली मराठी मुलगी पुढे जाईल. तर तुमचा प्रेम आणि सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही मसाला टाकायचा आहे. ही कोथिंबीर वडी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा, अप्रतिम लागते. कोथिंबीर वडी हा महाराष्ट्रातील लोकप्रिय नाश्ता आहे. ताजी कोथिंबीर, बेसन आणि मसाल्यांच्या मिश्रणातून ही वडी बनवली जाते. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी याची चव असते. चहासोबत पाहुण्यांसाठी किंवा थंडीच्या दिवसामध्ये ही कोथिंबीर वडी बनवली जाते. कोथिंबीरमुळे फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. बेसनमुळे प्रथिने मिळतात. पोटासाठी हलकी आणि पचायला सोपी असते. ही कोथिंबीर वडी तुम्ही हिरव्या चटणीसोबत खा किंवा टोमॅटो सॉससोबत खा, अप्रतिम लागते. आता आपल्याला छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याचप्रमाणे आपण ही कोथिंबीर वडीचं सर्व सारण एकजीव करून छान गोळा करून घेणार आहोत. आधी आपल्याला पाणी वापरायचं नाही, कारण कोथिंबीर ओली असते, त्याच्यामुळे पाणी अजिबात वापरू नका. मिठाचा वापर थोडा कमी करत जा, कारण पीठ मळल्यानंतर गोळा छोटा होतो.
अशा प्रकारे मी छान गोळा बनवून घेतला आहे. मिश्रण एकदम स्मूथ नको, थोडं रफ ठेवायचं आहे, वडी चांगली होते. आता आपण त्याचे रोल करून घेणार आहोत. तोपर्यंत मी चाळणीला तेल लावून घेते. घरी बनवलेली वडी म्हणजे प्युअर टेस्ट. छान आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, रोल बनवून घेणार आहोत आपण. आणि हा रोल तेल लावलेल्या चाळणीवर ठेवायचा आहे. ही वडी आपण वाफळून घेणार आहोत. छान वाफळून घ्यायची आहेत आपल्याला. कोथिंबीर वडी तळताना कोणत्या चुका टाळायच्या त्या मी तुम्हाला सांगते. कोथिंबीर वडी तळताना तेल खूप जास्त गरम असणं खूप महत्त्वाचं असते. तेल तापल्यानंतर काय करायचं आहे, गॅस मीडियम ठेवा आणि मग तुम्ही वडी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी 10 मिनटं वडी वाफळून घेतली आहे. एक नंबर आपली वडी झाली, बघू शकता. फक्त आपल्याला 10 मिनिट वडी वाफळून घ्यायची आहे. आता आपण तपासणार आहोत की वडी आपली आतपर्यंत शिजली आहे का. वडी वाफळताना आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे कोथिंबीर वडी. सुरी आपण त्याला लावून बघणार आहोत. 1 तास मी ह्या वड्या थंड करून घेतलेल्या आहेत. मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. 1 तासानंतर छान वडी आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. दुसरी चूक आपल्याला टाळायची आहे तळताना, ती म्हणजे तेल थंड असणं. तेल जर तुमचं थंड झालं तर वडी तेल शोषून घेते आणि सॉफ्ट होते. अशा प्रकारे सर्व वड्या आपण कापून घेणार आहोत. मस्त आपल्या वड्या कापल्या गेलेल्या आहेत. वडी नेहमी थंड झाल्यावरच कापा. जर तुम्ही गरम असतानाच कापली तर त्यांचा आकार व्यवस्थित येणार नाही आणि वडी तुटू शकते. मी डीप फ्राय करणार नाही आहे, तर मी फक्त तव्यावर वडी खरपूस तळून घेणार आहे. त्याच्यासाठी मी हाय फ्लेमवर तवा गरम केला. थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल गरम झाल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. वडी तळताना वारंवार उलटण्याची चुकी करू नका, वडी तुटण्याची शक्यता असते.
छान आपल्याला वडी तव्यावर टाकून घ्यायची आहे. वडी जर गरम असताना तुम्ही तळली तर त्याचा शेप बिघडू शकतो. एक बाजू पूर्ण शिजू द्या, मग आपण ती वडी पलटून घेणार आहोत. कोथिंबीर वडी खाण्याचे अनेक फायदे आहेत. कोथिंबीरमुळे पचन सुधारते, गॅस ॲसिडिटी कमी होते, बेसनामुळे प्रोटीन आणि फायबर मिळतं आणि वडी खाल्ल्यावर पोट भरलेलं वाटतं. भूक वाढवायला मदत होते. स्पेशली आजारातून उठल्यावर लोक काय होते, भूक लागत नाही, तर तेव्हा तुम्ही कोथिंबीर वडी बनवू शकता. शरीरातील उष्णता कमी करायला कोथिंबीर खूप उपयोगी असते. थकवा कमी होतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही कोथिंबीर वडीची भन्नाट रेसिपी आहे. छान असा खरपूस रंग आलेला आहे कोथिंबीर वडीला आणि कोथिंबीर वडीचा सुगंध मस्त घरभर दरवळला आहे. सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ही कोथिंबीर वडी बनवू शकता. कोथिंबीर वडीसोबत तुम्ही चहा घ्या, एक नंबर तुम्हाला फील येईल. ही कोथिंबीर वडी घरी बनवलेली असल्यामुळे चव एक नंबर लागते. तुम्ही ही वडी हिरव्या चटणीसोबत सुद्धा ट्राय करू शकता. गरमागरम कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.